आता मोठ्या संख्येने लोक मुंबईच्या दिशेने मराठा आरक्षणाच्या निमित्ताने या ठिकाणी जरांगे पाटलाला सपोर्ट करण्यासाठी मोठ्या संख्येने निघाला आहात. आपण देखील कुठून आलात आणि कसे दिवसाचे दिनक्रम आहे?
आम्ही शेतकरी संपाचे पुणतांबा गाव व आमचे पंचक्रोशीतले लाख बापतारा या परिसरातील बांधव आहोत व आमचा नियोजन असं आहे, 27 तारखेला आम्ही निघालेलो आहे. 27 तारखेला पाटलाच्या ताफेमध्ये जुन्नर शिवनेरी येथून सहभागी होऊन आम्ही थेट आझाद मैदानावर जाणार आहोत व आझाद मैदानावर गेल्यानंतर आम्ही म्हणजे पाटलाच्या आदेशाने आरक्षण घेतल्याशिवाय एकही मराठा बांधव पुन्हा घराकडे येणार नाही, या पद्धतीने आम्ही आमच्या घरच्यांना, गावातील लोकांना आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन आपल्या या मराठा समाजाला झुलवत ठेवलेला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रावर हा एकच नालायक माणूस आहे फडणवीस नावाचा. त्याला जर गणपती बाप्पाचं आज आगमन झालेलं आहे, गणपती बाप्पांनी त्याला सुबुद्धी द्यावी व या आरक्षणाचा तोडगा त्यांनी रात्रीतून सोडावा, नाहीतर महाराष्ट्रभर, महाराष्ट्रासह पूर्ण भारत देशात हा मराठा समाज वणवा पेटवल्याशिवाय राहणार नाही आणि आपलं आंदोलन सगळं शांततेच्या मार्गाने असणार आहे. मराठा समाजाने या इतिहास साक्ष आहे, सतत मोठ्या भावाच्या भूमिकेत काम केलेलं आहे. याच पद्धतीने या पुढच्या काळातही आपण काम करणार आहोत. हे काम करीत असताना या बाकीच्या राजकारणी पुढाऱ्यांनी गावागावामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून दिली. ती तेढ अशा पद्धतीने निर्माण करून दिली का मराठा समाजाला जर आरक्षण दिलं तर आपल्या कोट्यातलं आरक्षण कमी होणार आहे. परंतु सत्य परिस्थिती अशी आहे, हे आरक्षण कोणाच्या खिशातलं जाणार नाही, असं माझं आव्हान आहे मंत्रिमंडळाला, साक्षात संपूर्ण मंत्रिमंडळाला. असं तुम्ही एक उदाहरण दाखवून द्या का जे 58 लाख नोंदी सापडल्या मराठा समाजाच्या जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे आणि त्या नोंदी सापडत असताना कुणबी सर्टिफिकेट मिळाले, ते सर्टिफिकेट ज्या लोकांना मिळाले त्यांच्यामुळं कुठल्या इतर समाजाचं जर कुठलं आरक्षण कमी झालं असेल, कुठला विद्यार्थी शाळेत भरती झाला नसेल, नोकरीत भरती झाला नसेल, तर त्यांनी आम्हाला एक पूर्ण महाराष्ट्र देशात एक उदाहरण दाखवून द्यावा, आम्ही आल्या पावली मागे जाऊ. परंतु तसं काही नसताना हे राजकारणी पुढारी आपली स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी गावागावात, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करीत आहे. आणि ही तेढ निर्माण करणारे फक्त त्यामध्ये आपले मराठा समाजाचे बी काही मंत्री आहे. हे इतिहासापासून 200 मंत्री सतत आपले मराठा समाजाचे या राजकारणात राहिलेले, सत्तेमध्ये राहिलेले, परंतु त्यांनी जाणून बुजून आपल्याला झुलवत ठेवलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, आपले मुलं बाळ जर शिकले तर यांच्या चटया कोण उचलीन, यांच्या चपला कोण उचलतील? त्यामुळे जाणून बुजून आपल्या मुलाबाळांना शिक्षण मिळू नये, त्यामुळे हे लोक सुद्धा आपल्याला मराठा समाजाचे आमदार, खासदार, मंत्री असून आपल्याला आरक्षण द्यायला विरोध करता.
आतून विरोध करता आणि आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहत नाही. या पुढील काळामध्ये पाटलांनी ठामपणे सांगितलेले, जो आमदार, खासदार, मंत्री, ग्रामपंचायतचा सदस्य, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य तो जर या आंदोलनात आपल्या पाठीशी उभा राहिला नाही तर येणाऱ्या काळात त्याला त्याची जागा दाखवून द्यायची आहे. हे सगळे मराठा बांधवांनी आज हुंदाड बांधली पाहिजे. गणपती बाप्पाचं आज आपलं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पाची शपथ घेऊन या पुढील काळात जो आपल्या संघ नाही त्याला मोठ माती देण्यासाठी आपण सज्ज व्हायचं आहे आणि पुढील काळात आरक्षण घेतल्याशिवाय आपण माघारी जाणार नाही, म्हणजे नाही म्हणजे नाही. कुठल्याही कोणाचाही बाप येऊ द्या, आम्ही आता मागे हटणार नाही. आमचा बाप म्हणजे जरांगे पाटील आहे, आमची आई म्हणजे जरांगे पाटील आहे. त्याबद्दल आमची कुठल्याही मनात 98% मराठ्याची कुठली शंका नाही. या राजकारणी पुढाऱ्याच्या बगल बच्चांना जर काही गावागावात वाटत असेल, या मराठा समाजाला आम्ही दाबून नेऊ, चिरडून नेऊ, असं काही होणार नाही. या मागच्या काळात जे झालं ते झालं. मराठा समाज हा पेटून उठलेला आहे. त्यांच्या मागण्या या रितसर आहे. आजही आमचे मुलं बाळ आत्महत्या करीत आहे. 2 वर्षामध्ये कमीत कमी 250 युवकांनी आत्महत्या केल्या. या सर्व आत्महत्या झालेल्या मुलांचा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आतापर्यंत मुख्यमंत्री, मंत्री महोदय, गृहमंत्रीवर टाकले पाहिजे. त्यातले त्यात आपल्याला महाराष्ट्राला सगळ्यात कलंकित गृहमंत्री लाभलेला आहे, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. तो या संविधानिक पदावर बसण्याच्या लायकीचा नाही. त्यांनी सगळी फसवणूक करून मराठा समाजाचे निवडणुकीच्या काळात इतर चेहरे पुढे करून या भाजपवाल्यांनी निवडणूक जिंकली आणि त्या ज्या वेळेस सत्तेवर मुख्यमंत्री मुख्य पद भोगायची बारी आली त्यावेळेस स्वतः काड्या करून करून मुख्यमंत्री झाला आणि मराठा समाजाला जो 2 महिन्यात तुम्हाला निवडणुका झाल्यावर आरक्षण देऊ असा शब्द दिलेला होता, त्या शब्दापासून फिरला आणि इतर मराठा समाजाच्या मंत्र्यावर याच्यावर आजही अन्याय करीत आहे. हे त्याला वाटत असेल ही जनता येडी बावळी यांना समजत नाही, पण अरे नालायका अनाजी पंताच्या अवलादी.
मराठी लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून दिले, ते देखील त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले. तुमच्याविषयी किंवा मराठाविषयी कोणताही आमदार असो, खासदार असो बाहेर पडत नाही, बोलत नाही.
जे मराठा बांधव जे मंत्री, आमदार, खासदार, मी आधी सांगितलं, जे 40-40 वर्षापासून त्या सत्तेत सहभागी, सत्तेत मलिदा खाण्यासाठी पक्ष कोणताही असो त्यांना काही देणं घेणं नाही. आज भाजपमध्ये 90% लोक हे काँग्रेसमधले आहे आणि त्यांनी 70 वर्ष भ्रष्टाचार केलेला आहे. यांचे साखर कारखाने यांचे आहे, सहकार संस्था यांचे आहे, शिक्षण संस्था यांचे आहे, दवाखाने, मोठे मोठे हॉस्पिटल यांच्या पोरांनी भागीदारी त्यामध्ये केलेली आहे. सगळी जनता अशी पिंजून ठेवलेली आहे आणि हा सगळा भ्रष्टाचार दाबण्यासाठी हे लोक भाजपमध्ये गेलेले आहे.
नाही, मराठा समाजाचे काही आमदार त्यांच्या या यंत्रणेत आहेत, पण मराठा समाजाचे आमदार जेवढ्या ताकदीने भांडले पाहिजे तेवढे ताकदीने भांडतात.
आम्ही तेच सांगतो, मराठा समाजाचे आमदार आपल्या बाजूने कोणत्याच जातीचे नाही, ज्यांना जातीशी काही घेणं देणं नाही. जे आमदार खासदार तिथं बसलेले, त्यांचे हजारो कोटीचे इस्टेट आहे, त्यांच्याकडे आज ओबीसी सर्टिफिकेट आहे, त्यांना त्याचं काही घेणं देणं नाही. मोदीजी या देशाचे पंतप्रधान आहे, पहिले यांनी ही चौकशी केली पाहिजे. भ्रष्टाचार मुक्त भारत देश करू असे ते म्हणले होते. त्यांच्या मांडीला मांडी लावून जे बगल बच्चे मंत्री बसलेले आहे, यांच्या चौकशी केल्या पाहिजे. कोणा कोणाकडे ओबीसी सर्टिफिकेट आहे, त्यांच्या प्रॉपर्ट्या किती आहे?
काही लोक तुमचे येताना सांगतायत की आमचे स्वागत या ठिकाणी मुस्लिम समाज करतोय, ओबीसी समाज, माळी समाज या ठिकाणी आमचे स्वागत करतोय. मग नेमकी प्रॉब्लेम कुठे आहे? आता पिंपरी पेंढारच्या या गावात देखील मुस्लिम समाजाचं मोठं योगदान आहे. या ठिकाणी माळी समाज देखील आपल्या स्वागतासाठी, म्हणजे ओबीसी समाज देखील आपल्या स्वागतासाठी आहेत. मग नेमकी प्रॉब्लेम अडतंय कुठं का मराठा आरक्षणांना सगळे जाती धर्म सपोर्ट करतायत? अडतंय.
मराठा आरक्षणाला विरोध फक्त ह्या मुठभर पुढाऱ्यांचाच आहे. त्याचं कारण म्हणजे हा समाज जर प्रवाहात आला, तुमचे मुलं बाळ शिकले. आज जरांगे पाटलांनी संघर्ष केल्यापासून किमान 2 लाख विद्यार्थ्यांना, जे आज 2 लाख 1,95,000 फी भरायची होती, ती आज 17,000त फी भरली गेलेली आहे. आता मागच्या आठवड्यामध्ये अंतरवाली होते एक आपला बांधव आला, त्याचा शर्ट पाठीमागून पूर्ण असा शिवलेला होता. त्याच्या मुलीला MBBS मध्ये 17,000 रुपये मध्ये ऍडमिशन झालं. तो माणूस ढसढस रडत होता. हे सगळं समाज जर सुशिक्षित झाला तर
आता मराठा बांधव पेटून उठलाय, मुंबईकडे या ठिकाणी मोठ्या संख्येने निघालाय. आता गणनाच लावू शकत नाही की किती लोकसंख्या आहे, किती गाड्या आहेत, कशा पद्धतीने. आता जुन्नर तालुका पॅक झालेला आहे. आता काही चाकणच्या, कराडच्या, काही सांगलीच्या गाड्या देखील या ठिकाणी येत आहेत. काय नेमकी मुंबईची परिस्थिती असू शकते, काय सरकारला इशारा?
मुंबई कोलमडायला किती वेळ लागतो? 5 घंटे फार होतात. आणि आज हा जो मराठा बांधव रस्त्यावर उतरलेला आहे, हा फक्त 1-2% आहे. अजून सगळा बांधव हा माग आहे आणि तो उद्या सकाळी आज रात्रीतून निघणार आहे. खरी जी परिस्थिती पाहण्याची जी वेळ आहे ती उद्यापासून सुरुवात होणार आहे. उद्यापासून सरकारची उलटी गिनती सुरू होणार आहे. हे त्यांनी आजच रात्रीतून लक्षात घ्यायला पाहिजे. पाटलाला 60-70 किलोमीटरचं अंतर काटायला जर 12 घंटे लागत असेल तर मुंबईमध्ये काय परिस्थिती होईल हे त्यांनी अंदाज घेतला पाहिजे.
आता जरांगे पाटील त्या ठिकाणी मुंबईला इशारा म्हणजे तिथं आंदोलन करणार आहे, परंतु कोर्टाने त्यांना एक दिवसाची परमिशन दिली. मग एक दिवसाचं आंदोलन कशा पद्धतीने असतं?
एक दिवसाची परमिशन कोर्टाने, मी न्यायदेवतेचं विश्लेषण करणे इतका मोठा नाही, परंतु माझ्या बुद्धीने जे मला कळतं ते आंदोलनात याच्यात आम्हाला जे अनुभव आलेले, कोर्टाने जी सवलत दिली त्यामध्ये काही नियम व अटी घातलेल्या आहे.
आणि एक दिवसाच्या आंदोलनामध्ये मराठा बांधव हे सगळे शांततेत आंदोलन करणारे, कुठलं गालबोट लागणार नाही, असं कृत्य आमच्याकडून होणार नाही, हे पाटलांनी सांगितलेलं आहे, सगळ्या बांधवांनी सांगितलेलं आहे. आणि जर कोर्टाच्या नियमात जर आपण आंदोलन केलं तर कोर्ट आपल्याला पुढचीही परमिशन देणार आहे. त्याबद्दल कुठल्याही बांधवांनी मनात शंका आणण्याचं काही कारण नाही. हे जे विरोधक आहे, जे सरकारमध्ये बसलेले लोक आहे, सत्ताधारी असो, विरोधक, जे राजकारणी कोणतेही असू द्या, विरोधी पक्षाचे असू द्या.
राजकारण आता समजा जर न्याय भेटला नाही तर अधिक आंदोलन तीव्र केले जाणार?
100% आंदोलन तीव्र. या आरक्षण जर भेटलं नाही तर मराठा बांधव हा घरी जाणारच नाही. त्यांना काय करायचं ते करूया. किती जेल असेल जगात, देशात, तेवढे उघडे करा म्हणा. तुमच्या बाप दाद्याकडून होत असेल तर एवढे लोक जेलमध्ये घाला, गोळ्या घालायच्या तर गोळ्या घाला म्हणा. एकदाचा हा इतिहास संपून टाका म्हणा मराठ्यांचा. तुमच्या रक्तात जर संपवायचे जे मराठी तर एकदाचे संपून टाका म्हणा, गोळ्या घाला आम्हाला.
फडणवीस सरकारवर आपण बोलताय, फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यावर आपण बोलताय, काय वाटतं, ते मराठ्यांना न्याय देऊ शकतील का?
न्याय ते तर देणारच नाही. ते मराठा समाजालाच नाही, कोणत्याच समाजाला न्याय देऊ शकत नाही. कारण त्यांना हे समाज फक्त हिंदुत्व हिंदुत्वाच्या नावाखाली लढत ठेवायचा आहे, भांडत ठेवायचा आहे आणि त्याच्या जीवावर त्यांना राजकीय पोळ्या भाजायच्या आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली त्यांनी फक्त गावागावात तंटे निर्माण केले.
मराठा समाजाचे जे आमदार, खासदार, मंत्री त्या ठिकाणी बसतायत, काय तुमच्या मार्फत इशारा द्या?
मराठी समाजाचे जेवढे आमदार, खासदार, ग्रामपंचायत सदस्यापासून तर माजी आजी मंत्र्यापासून त्यांना येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये मराठा समाज जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. यांच्या पोराला या समाजाचे चटाई उचलल्या लावल्याशिवाय हा समाज राहणार नाही, याची त्यांनी नोंद घ्यावी.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? ए भवानी, भवानी!